पटकन. अरे असं फिरणं इकडे.
काय समोर समोर.
थोडंच पाठीमागे मागं.
मागं सारखा भाऊ, मागं. चलो ओके.
चला फोटो काढणे या साईडने, या साईडने. चला फोटो थोडं थोडं पाठीमागं दाबा. हे झालं की तुम्ही या समोर.
चला ओके. समोर बघा. थांबा, असं थांबा.
थोडं थोडं पाठीमागं कॅमेरा.
बरोबर.
बघा समोर बघा सगळेजण एकदा समोर.
समोर बघा, समोर इकडे.
समोर बघा. चलो ओके.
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 बरोबर. आता तिथेच थांबते ना हो.
या चला, झालं तुमचं, चला चला.
असं केलं तर होऊन.
यांना काय समजणार तसं काय एवढं ब्लू करा तिथं.
या अलीकडे.
एक मिनिट येऊन जा, ग्रुप फोटो.
मावशी.
थोडं समोर या.
चला या समोर बघा.
या समोर. सर, थोडंच पाठीमागे या.
मागे या थोडंसं, मागे या सर थोडं.
आमदार अनुराधाताई अतुलजी चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा होतोय.
या ना ते महिला इकडून करता का
फुलंब्री मतदारसंघाच्या आमदार अनुराधाताई अतुलजी चव्हाण यांचा वाढदिवस साजरा होत आहे
थांबा थांबा, हे यायचं.
आणि भरपूर त्यांचे अनुयायी त्यांना बेस्ट विशेस देण्यासाठी ते जमलेली गर्दी महिलांची सुद्धा आणि पुरुषांची.
या हे घ्या या,
चला बघा समोर बघा.
इथे जमलेला कार्यकर्त्यांचा मेळावा बघा, अनुराधाताई चव्हाण यांना बेस्ट विशेस देण्यासाठी.
इकडनं या आणि
इकडून या, एक जण इकडून या. हा आता बघा समोर बघा.
भैया, समोर बघा.
राहुल, कॉल कर ना.
सरपंच, ते थांबा, शूटिंग चालू आहे आपल्या चॅनलवरती. बोला, मॅडमशी बोला वाटलं.
काका राम राम, काका राम राम.